सोलापूर महानगरपालिकेतील रोजंदारी कर्मचारी लवकरच कायम करण्याबाबत प्रधान सचिवांनी दखल घेतली असून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रस्ट युनियनच्या पाठपुराव्यास यश मिळालंय.
सोलापूर महानगरपालिकेमध्ये 249 विविध संवर्गातील रोजंदारी कर्मचारी कार्यरत असून या कर्मचाऱ्यांना महापालिका प्रशासनानं सेवेत कायमस्वरूपी सामावून घेण्याकरिता नगर विकास खात्याकडे प्रस्ताव सादर करण्यात आला होता. हा प्रस्ताव नगर विकास खात्याकडे पाठवून 2 वर्ष उलटून गेली, अद्याप त्यावर कसलीही कार्यवाही झाली नाही. यामुळे रोजंदारी कर्मचाऱ्यांमध्ये भीती आणि चिंतेचं वातावरण निर्माण झालं होतं. गेली 25 ते 30 वर्ष सोलापूर महानगरपालिकेमध्ये काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांचं वय झाल्यामुळं ते सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना सेवेत कायम न केल्यामुळं एक प्रकारे त्यांच्यावर खूप मोठा अन्याय झाला आहे. याबाबत मुंबई येथे मंत्रालयातील प्रधान सचिव गोविंद राज यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी प्रशासनास दुरुस्ती प्रस्ताव पाठवला जाईल असं आश्वासन ट्रेड युनियनच्या पदाधिकाऱ्यांना नगरविकास खात्यातील सचिवांकडून देण्यात आलं. राज्याच्या प्रधान सचिवांकडून दखल घेण्यात आली. यामुळे आता लवकरच सोलापूर महानगरपालिकेतील विविध संवर्गातील रोजंदारी कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी करण्याबाबतच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. त्यामुळं आता लवकरच सोलापूर महानगरपालिकेतील रोजंदारी कर्मचारी कायम होणार. यावेळी अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले, पिंटू जेटीथोर, रामचंदन शिवे, साहेबण्णा हदिमनी, धनाजी लोंढे, सुनील शिंदे, बिभीषण गायकवाड, हेल्दी नागेश कडबू, सचिन डोलारे, सचिन निकंबे, मल्लिकार्जुन गडकरी, विजय पवार आदींची उपस्थिती होती.
खास कृष्ण जन्माष्टमी के अवसर पर हमारे ग्राहक मित्रों के लिए एक अनोखी मिष्ठान पेशकश। लाच्छा रबड़ी, बड़की रबड़ी, रोज बोट, सीताफल रबड़ी, नमकीन में नारियल पैटिस, साबुदाना चिवड़ा, स्पेशल फराली चिवड़ा, उपवास की मिसळ और उपवास के लिए बहुत कुछ। हमारा पता शॉप नंबर 7, जवाहर वसति गृह, पार्क चौक, सोलापुर। फोन 9522877799।